yawal तालुक्यातील हरिपुरा ते वडरी या रस्त्याच्या कडेला लपवलेले बेवारस सागवान लाकूड वन विभागाच्या गस्ती पथकाने पकडले आहे. ही कारवाई शनिवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास करण्यात आली असून यात 26 बेवारस सागवान लाकूडच्या चौकटी पंचनामा करीत वन विभागाने जप्त करून yawal वन उपज केंद्रात जमा केल्या आहे. तर या प्रकरणी रविवार दिनांक 21 JULY रोजी दुपारी 2 वाजता अज्ञात व्यक्तीविरुद्ध वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हरिपुरा ते वडरी या रस्त्यावर एका ठिकाणी रस्त्याच्या कडेला सागवान लाकूड लपून ठेवल्याची गुप्त माहिती वन विभागाचे उपवनसंरक्षक जमीर शेख, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हाळपे यांना मिळाली होती. तेव्हा तेथे त्यांनी शनिवारी रात्री वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे, वनरक्षक सरला भोंगरे, वनरक्षक अशरफ तळवी, वनरक्षक अक्षय रोकडे, वाहन चालक शरद पाटील, वनपाल सुधीर पटणेसह ते तेथे दाखल झाले आणि त्यांनी वडरी ते हरिपुरा रस्त्यावर गस्त दरम्यान रस्त्याच्या कडेला तपासणी केली. तेव्हा त्यांना एका ठिकाणी तपासणी करताना सागवान लाकूडच्या 26 चौकट मिळून आल्या. एकूण हे 0.438 घनमीटर लाकूड होते, याची शासकीय किंमत सुमारे 10,000 रुपये होती. ते जप्त करण्यात आले. घटनास्थळी पंचनामा करून संपूर्ण लाकूड जप्त करून ते yawal येथील उपवनज केंद्रात जमा करण्यात आले. तर या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध वन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सुधीर पटणे हे करीत आहे. तसेच या गुन्ह्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांनी आवाहन केले आहे की वनक्षेत्राशी निगडीत कोणताही गुन्हा निदर्शनास आल्यास वनातून चोरट्या पद्धतीने लाकूड वाहतूक किंवा वन्य प्राणी यांच्यावर कोणी इजा करत असेल तर नागरिकांनी तातडीने टोल फ्री क्रमांक 1926वर माहिती द्यावी, असे त्यांनी सांगितले आहे. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवले जाईल. तेव्हा वनक्षेत्राशी निगडीत गुन्ह्याकरिता टोल फ्री क्रमांक 1926वर संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले आहे.